राज्यातून monsoon परतीसाठी पोषक हवामान होत असतानाच आज म्हणजेच सात ऑक्टोबर रोजी उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पूर्व विदर्भात विजांसह पावसाचा अंदाज असल्यानं सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाच्या सरींची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आज म्हणजेच सात ऑक्टोबर रोजी पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, रायगड, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यात विजांसह पावसाचा अंदाज असून उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी म्हणजेच मॉन्सूननं सव्वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतलेली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून monsoon परतलाय. वेरावल, भरूच, उज्जैन, झाशी, शहाजहानपूरपर्यंतची मॉन्सूनच्या माघारीची सीमा सोमवारी म्हणजे सहा ऑक्टोबर रोजी कायम होती. मॉन्सूनचा थांबलेला परतीचा प्रवास पुन्हा सुरू होणार असून दोन ते तीन दिवसात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागातून monsoon परतण्याची शक्यता आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.